नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील अष्टपैलू अभिनेते म्हणून अशोक सराफ यांना ओळखलं जाते. पडद्यावर नायक, खलनायक, विनोदी चरित्र अशा सर्वच भूमिका साकारून त्यांनी रसिक प्रेक्षकांच्या मनात एक हक्काची जागा निर्माण केली आहे. वेगवेगळे चित्रपट, मालिका तसेच नाटकामधून त्यांनी काम केलं आहे. मात्र मागील काही काळ ते छोट्या पडद्यापासून दूर होते. गेल्या वर्षभरापासूनच ते अशोक मामा या मालिकेतून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहेत. मात्र याच मालिकेबाबत एक दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. मालिका सुरू होऊन जवळपास एकच वर्ष पूर्ण झालं आहे. मालिकेत अशोक सराफ यांच्याबरोबर निवेदिता सराफ, चैत्राली गुप्ते, नेहा शितोळे, रसिका वाखारकर यासारखे अनेक कलाकार झळकले आहेत. मात्र मालिका आता कायमचा प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे चाहते देखील दुखावले आहेत. आज मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अशोक मामा ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.